नमस्कार, आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील Hirkani ही एक कविता म्हणून दाखवणार आहे. गोपनारी Hirkani गडा गेली, दूध घालाया परत झनी निघाली. पायथ्याशी ते वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तोप व्हावी असतास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरुनी परत आली, तिला भेटेना तेथ कोणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता, विचारे या बहु दुःख होय चित्ता. मार्ग सुचला आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला तेथ ऐसा, एक होता पथराय गडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट, तळी जाया उतरली पायवाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तेथुनीच जाई. उतरू लागे मन घरी वेधलेले, शुद्ध नाही जरी तनुस लागलेले. अंग खरचटले वस्त्र फाटलेले, अशा वेशे ती घराप्रती चाले. वृत्त घडले शिवभूप करणी जाता, वदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला, नाव दिधले Hirkani बुरुज त्याला.